त्र्यंबकेश्वर येथे दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. याच कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पुढील दोन वर्षांनी त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याचे आयोजन केले जाणार असून याच कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर शहरातील सर्व अतिक्रमण शासनाने काढण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान या अतिक्रमण विरोधामध्ये त्र्यंबकेश्वर तालुका काँग्रेस कमिटी आक्रमक झाली असून सिंहस्थ कुंभमेळ्यास दोन वर्षांचा कालावधी शिल्लक असून शासन इतक्या जलद गतीने का अतिक्रमण काढत आहे? तसेच या अतिक्रमणामुळे पंधराशे छोटे मोठे व्यावसायिक रस्त्यावर आले असून त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याच अतिक्रमणाच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून या अतिक्रमणधारकांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी देखील काँग्रेसच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा गांधीगिरी मार्गाने आंदोलन करून शासनाला गुडघे टेकवण्यास भाग पाडू असा इशारा जिल्हा सरचिटणीस दिनेश पाटील यांच्याकडून देण्यात आला आहे. याप्रसंगी काँग्रेस त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष दिनकर मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य हरिभाऊ अंबापुरे, जिल्हा सरचिटणीस दिनेश पाटील, शहराध्यक्ष बाळासाहेब कदम, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नबी शेख, सोमनाथ भोतांबरे, रामभाऊ सकाळे, युवक तालुका अध्यक्ष गणेश कोठुळे, राहुल काशिक, सुभाष सोनवणे, रतन खाटीकडे, दिलीप सोनवणे, पिंटू नाईकवाडी, प्रितेश कदम आदींचा मोठ्या संख्येने काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
काल त्र्यंबकेश्वर शहरामधील अतिक्रमण जे काढण्यात आले, ज्या व्यावसायिकांचे अतिक्रमण काढण्यात आले त्या व्यावसायिकांना कुठलेही पुनर्वसन करण्यात आलेलं नाही. तरी माझ्या त्रिसदस्यीय समिती प्रांत प्रांत साहेब, तहसीलदार मॅडम आणि सी ओ मॅडम यांना एक विनंती आहे की त्या सर्व पंधराशेच्या हजार ते पंधराशेच्या व्यावसायिकांना तुम्ही पर्यायी जागा जिथे यात्रेकरू येतात जातात अशा ठिकाणी देण्यात यावी, नाहीतर काँग्रेस पक्षातर्फे आम्ही साखळी उपोषण हे कलेक्टर ऑफिस किंवा प तहसीलदार ऑफिस या दोन्ही ठिकाणपैकी एका ठिकाणी साखळी उपोषण हे पुढच्या हप्त्यापासून चालू करू. त्या व्यावसायिकांची सुद्धा आमच्याबरोबर येण्याची तयारी आहे. त्या व्यावसायिकांनी सुद्धा सांगितलंय की आम्ही साखळी उपोषणाला तयार आहोत, आमच्यावर हा अन्याय होतोय, आमचे पंधराशे कुटुंब जर उपाशी मरत असतील तर आम्ही करायचं काय, आम्ही व्यवसाय कुठं करायचा. त्र्यंबकेश्वरमधील जर तुम्ही पंधराशे कुटुंब धरले, एका कुटुंबात पाच व्यक्ती धरले तर साडेसात हजार व्यक्तींना तुम्ही रोजगारापासून वंचित करतायत, हे चांगलं नाही. अडीच वर्ष आहे अजून सिंहस्थाला, सिंहस्थ काही आजचाच आज उद्या येणार आहे असं काही नाही. तो अडीच वर्षात या पंधराशे कुटुंबांनी करायचं काय? आणि जर ऐकत नसतील तुम्ही प्रशासन तर आम्ही पण महात्मा गांधीच्या काँग्रेस पक्षाचे पाईक आहोत, आम्ही पण सत्याग्रह करून तुम्हाला हे करण्यास, त्यांना पर्यायी जागा देण्यास भाग पाडू. एवढी परत एकदा विनंती करतो की आमच्या ह्या व्यावसायिकांवर अन्याय करू नये. अतिक्रमण करून त्यांना कुठेतरी छोटी का होईना, दहा बाय दहाची किंवा जागा म्हणा, पाच बाय पाचची किंवा जागा म्हणा, पण येणार यात्रेकरू येतील अशा ठिकाणी त्यांना व्यवसाय तात्पुरत्या स्वरूपात व्यवसाय करण्याची जागा तुम्ही उपलब्ध करून द्यावी, ही विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सचिन आव्हाड.